अबे या या इथे सगळे बोले.
वडापाव. नाव सांग बाबू तुझा.
हितांश.
हितांश. चला पुढे या, आपले आपले नाव.
ही आली खेकडी.
जंगलची माणस. नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. सध्या मी आहे Konkan नगरीमध्ये Ilane गावात. सो मंडळी, आजचा ब्लॉग हा खूप धमाल कमाल इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की माझ्या गावातील आज सगळी पोरं आहेत ते आम्ही आज रान काढायला चाललो आहे, म्हणजे जंगलात फिरायला चाललो आहे ट्रॅकिंगसाठी. सो पर्यातून सुरुवात झाली आहे. सो कशा पद्धतीने हा ट्रॅक होतो, कशा पद्धतीने एन्जॉय करतो हे ब्लॉगच्या माध्यमातून पाहूया. खूप इंटरेस्टिंग ब्लॉग होणार, सगळ्यांनी आवर्जून पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मंडळी इंस्टाग्रामला फॉलो करा. चला तर मंडळी, आपणही या ट्रॅकच्या मध्ये सहभागी होऊया आणि खूप आनंद घेऊया. नाव सांग बाबू तुझा.
हितांश.
हितांश. चला पुढे या, आपले आपले नाव सांगा. आकाश. आकाश छोय आपल्यासोबत, आकाश खांबे, जयेश कुले, जयेश, सनी वनगुले, हेमू, रायडर साहिल कुले, तुझा बाबू
जयेश ओळख बघ. साहिल
धीरज.
राज कुले, आर्यन कुले,
आर्यन तुले.
आणि आम्ही कुले कुले.
जितेंद्र रेवाले. ही आपली गँग चालली आता पर्यातून रान काढत.
याने गावात कब्जा केला नाही.
<laughs> रान हळूहळू चाललोय. हा तुमचा आज लास्टचा दिवस आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
काय जर हृदय भरून आले, हृदय भरून आले.
थांबा. हा, जंगली गुफे, चलो चलो भाई, एक एक जंगली गुफा है, जंगल एडवेंचर, जंगल एडवेंचर, उधर से निकलता है रास्ता देखो, जंगल एडवेंचर. ही खरी मजा आहे कोकणातली.
वाघाची गुफा,
वाघाची गुफा, वाघाची गुफा सापडली.
त्यावर आम्ही कब्जा केला.
हा सनी काय इथून जाणार नाही म्हणून, अबे ही ही कोण इथून जाणार नाही म्हणून तो वरून
<laughs>
भाई गेलो मी, गेलो
त्याच्या कमरेला ना मनकाय तो सरलाय.
कधी
गेलो मी गेलो.
सगळे बोले वडापाव वडापाव
गरमागरम पाणी.
कसा तो तो आवाज
बीफ बीफ.
ये जंगल, जंगल में मंगल,
ए चला रे, हात द्या हात द्या एकमेकाला हात द्या.
राजा जंगल.
ए आरामात आर्यनला घेऊन जा वरती.
वरब वरबटल वरबटल वरबटल. अरे
अबे या या इथे काय पाणी असायचं, हॅलो हॅलो, इथे काय पाणी असायचं इथे
घ्या, फापसून घ्या.
बोल बाजू धारा निघतात घामाचा धारा.
चला
ए तिथे जा का तिथे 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 ये इथून खालून असं उलटा कॅमेरा लाव, असं उडी टाकतो सगळ्यांनी अशी एका लाईनीत यायचं असं लगेच आई छवताई वरती खालून कॅमेरा लाव.
यस आवाज
सगळ्या बोले
वडापाव. यस बाबन्या,
हबीबी.
काहीच पाणी राहिलं, सगळा आटालाय पाणी, परतला सगळा पाणी आटालाय. चला चला, थोडीशी कसरत, थोडीशी दजा, थोडीशी एन्जॉय, दगडाच्या मधून tracking करत.
हा
ही खरी कोकणातली मजा आहे, खरी मजा कोकणातली आहे ही आहे.
जमला आपण आता आपण
बघ किती वेळ उभा राहा, हा पण आपणारच नाही बघ. काय पण बोलायचं.
घाम निघाले घाम. ही खरी कोकणातली मजा आहे, ही खरी इथली मजा आहे. आणि
राईट पाचशे रुपये, पाचशे रुपये,
पाचशे रुपये राईट. किती किती
पाचशे रुपये, पाचशे रुपये,
पाचशे रुपये पाचशे रुपये एका राईडचे पाचशे रुपये.
पा
पाचशे रुपये राईट, पाचशे रुपये. पाणी आला की हजार रुपये,
काय
पाणी आला की डबल रेट, पाणी आला की double rate,
पाणी आला की हजार रुपये, double
double rate.
पाचशे पाचशे.
डबल रेट. काय मस्त झाड आला रे. हा अश्विनला बरं इथून उद्या उड्या माराय.
रेकॉर्ड होतं एवढं लक्षात ठेवा मात्र.
वरती आवाज पाहिजे ना तो.
नुसता भेंचो ते व्हिडिओ मध्ये
हिमांशू रगमलताय.
आपण घ्या निसलं नाही त्याची वाटे बिटे लावा खांदा हे.
निसला कोसळलाय, निसलाय निस. हा कातळ चढून वरती पोरं गेलेत आणि मी हळूहळू आता चढतोय. थोडंसं कठीण दगडांचा रस्ता आहे, पण मजा येते tracking करायला. राज पडलाय, मी दोन वेळा पडलोय, पण घाम गळण्यात आणि ही कोकणाची ट्रॅक करण्यात जंगलातली काय वेगळीच मजा आहे. हा बघा सुंदर असा पसरलेला कोकणातील पर्या, आणि या पर्याच्या दिशेने आपण ट्रॅक करत चाललोय. आगेकूच करतो हळूहळू. थोडंसं पाणी आहे, पाणी आटत आलंय बहुतेकसं, थोडंसं राहिलंय फक्त. Low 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 घे घे गरवून घे, गरवून घे.
आला बा वरती आलाय.
नागोबा वर येला.
लेव लेव लेव.
ते पियानी बॉटल.
हे चांगलं आहे पाणी.
हा मग पी.
हे पाणी इथं पिऊन घ्या हो इथं.
हे लगेच पिऊ नका रे, जरा दम हे खा, श्वास उपवास उपवास घ्या.
तुझं नाटक आहे.
चालून चालून थकलोय.
हे लगेच पिऊ नका, हे आता हृदय थांबला ना ते जागेवर थांबाल.
वाकडी तिकडी पायवाट, या पायवाटेने चाललोय आम्ही.
बाबा इकडे पाण्यात मुतला पण.
हे बघ, हे खायची पानं.
ही ना खायची पाणी चुना मीठ मसाला लावून.
खायची पण.
बाब्या कसा घेऊन गेला असता टोपलीवर.
नाही पाना.
हे का असं पाणी आहे?
कोणत्या फोर्सने?
असं पाणी आहे? त्याने काढला या पाईप.
तुझी काढलाय.
तो काय दिसत नाही.
हा पाणी कुठला पाईप आहे हा?
आपल्या तिकडे चाललाय खाली टाकी इथं.
आपल्या इकडे
हा पाणी आहे ना, एकदम गोड पाणी पाहिजे, एकदम गोड साखरेसारखा
हाय वरती अजून.
गोड आहे. साखर टाकलेली पाणी नाही, नॅचरल पाणी, नॅचरल नॅचरल पाणी, नॅचरल.
काय
बघ एकदम
बांबू हलका आहे.
घा घामाने उधाण झालाय.
क्रिस्टल क्लिअर क्लिअर.
एकदा पिऊन बघा, साखरेसारखा गोड
नुसतं पाणी.
साखरेसारखा गोड, एकदम आंब्यासारखा गोड.
गोड. यामी.
हा Low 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 हो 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 हो.
ही पाणी पियाची technique. आरामात आरामात, मासं बिसं जातील.
पक्षी गेला तोंडात.
ही निवली घे, आतमध्ये शुद्धीकरण होईल पोटात.
कोण नंबर लावा लवकर.
नाही थांब जरा, हृदय थांबू दे.
पाणी जाऊ दे. देव काय रान काढाय रे, रान काढाय.
गडद्याचा परिसर हा
आपण इथून आहे ना खालून.
हा गडद्याचा परिसर.
नाही ना, इथून आहे ना रस्ता खालून. इथून आहे खालून.
व झाला आपल्या गद्द्यावरच यायचं होता. मग पाणी कुठे यायचं आपल्याला? एवढंच पाणी आहे पाण्याला.
खिडकी काढ.
या बघा आता तिकडे वडावा नाही भेटत. फवारा भेटतात.
ये ये ये
यावा आला तू आता बिलत पण आला तो.
गडदोबा देवाचे इथे स्थान आहे, इथे पूजा केली जाते गडदोबा देवाची.
होय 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 देवाले बाबू, देवाले बाबू.
हे काय आहे सनी?
खेकडी खेकडी बाहेर काढता खेकडी.
खेकडी खेकडी बाहेर काढण्याची टेक्नॉलॉजी पोरं बघा, खेकडी येत आहेत का?
कुठं पण खरडा खरडा करतात ते काय,
येणार आज येणार, लगेच थोडी येतात.
कुठं एक बिल तरी दिसतंय. तो बिल आहे कुठं? तो आवर तर आवरण तसं पाहिजे.
अरे साल्या बांधायला येतात या भाईना कळत.
तिथं जा, तिथं घाल.
बघ ना तुमच्या मागे यायचा.
आवाज नको करू, आवाज नको.
ह्याला मध्ये नको ठेवू यार.
खालीला
ही आली खेकडी.
गडद्याचा परिसर पाहून झालेला आहे. आपण आता पर्यातून आलो आणि आता जंगल ट्रॅकिंग आता आपण करत चाललो आहे गडद्यावरून. सो आता जंगलातली मजा घेऊया थोडीशी, एक एन्जॉयमेंट जंगलातली. काट्याकुट्यातून वाकडी नागमोडी रस्त्यातून चाललो आहे आपण. ही काहीशी मजा ही म्हणजे लहान असताना घ्यायचो, म्हणजे त्याच्यानंतर मुंबईकडे स्थलांतर झालो आणि हळूहळू हे सगळं कमी व्हायला लागलं. आता पुन्हा एकदा त्या दिवसांना आपण उजाळा देतोय. आणि ही आपली गँग चालले करवंद खात. हा पाण्याचा पाईप असावा कदाचित. हां, कुठे आवाज कुठून येतोय? करवंदीचा आस्वाद घेऊया. करवंदे पिकले का कच्चे? गोड करवंद, Konkan चा रानमेवा. आता करवंद खाऊया. हम्म हम्म एक नंबर टेस्ट आहे भावानो रे. हा बघा करवंद, एक नंबर टेस्ट, ओरिजिनल करवंद, कोकणातील रानमेवा. छान टेस्ट आहे, गोड अगदी साखरेसारखी. चला हळूहळू परतीच्या वाटेने आपण चाललोय. हम्म. Konkan चा रानमेवा खाण्यामध्ये सगळे व्यस्त. ओरिजिनल बाबू करवंद दाखव, ओरिजिनल करवंद, कोकणातला रानमेवा.
हो ये
यस,
यस
गोड आहे.
नंबर
नंबर
एक नंबर.
मोबाईल वर नाही यार.
अरे या,
अरे हे पांड्या
चला चला बाबू, तू कधी निघणार मुंबईला?
मी अजून मग काय कन्फर्म नाही. इथं दोन पाईप जोडलं, हा खालचा एक आणि हा एक.
खूप व्हिडिओ चालू आहे.
कसं पाणी येईल जो मला तेच समजत नाही.
अर्धा इकडं झाला ना इकडं
असं जो पाणी येतं काय?
भावांनो, तुम्हाला
आपल्या मजा बघायची
कोकणातली
आहे
का?
चला मग या.
जंगल सफारी ॲडव्हेंचर, आम्ही Konkan ची माणसं ॲडव्हेंचर. शेतीची कामं चालू आहेत गावची. गडदा फिरून आलो होता. काहीच नाही अण्णा, काहीच नाही, गडद्यावर गेलेलो.
आम्ही लहान असताना अशा टोपल्या भरून घेऊन यायचो.
काय नाही, असं फिरायला गेलेलो अण्णा. गावची कामं चालू झाली, फाटी तोडायची वगैरे. अण्णा काय
काय नाही, आता हे साफसफाई करून घेतोय आम्ही पावसाळ्याची.
पावसाळ्याची ना, मुंबईला कधी जाताय मग?
मुंबईला आता रविवारपर्यंत.
हे बघा सगळी साफसफाई चालू आहे इकडे.
ही वांद्रा दाखवतस, ही गावची वांद्रा.
ती गावची माणसं मेहनत करतायत, मेहनत करतायत, मेहनतीच मेहनत आहे Konkan आतल्या माणसांची, मेहनत आहे, बरोबर ना?
बरोबर.
तिकडं तिकडे कोण आहे ते?
नकून चिलबे.
चिलब्यांना मेहनत आहे Konkan आतली. हे मांजरं नाही बोलत आहे ना, मेहनती माणसं आहेत, मेहनती माणसं. हा
ते ह्याचं फोटो आम्हाला दाखवलंच नाही ते नवरी नवऱ्याचं बाबनाचे तिथे घे- घेतलंस ते.
कुठले आली व्हिडिओ ती नवरी नवऱ्याची शिमग्यातली ना, आली व्हिडिओ.
हो, तू कुठं आम्हाला
हे बघा, हे हे आता काय पेटवला ना, आता कुंपण बिंपणचं काम चालू आहे.
हो हो
काकी वगैरे आता करतात कुंपणीचं काम बिम व्यवस्थित. आता पावसाळा तोंडावरती आला, आता कुंपणी बिंपणी घरबीर शिवाय पाहिजे ना, सगळी तयारी चालू आहे ना, बरोबर ना?
बरोबर.
विवेक बघतो आपले ब्लॉग.
हा बघतो.
हा आता आपण गावाचा सुंदर असा नजारा आपण बघूया टॉप अँगलवरून. हे बघा प्रत्येकजण व्यस्त. हो, असा गावाचा नजारा.
सगळं पत्रच आहेत ना रे, पत्रच आहे सर्व.
मंडळी आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care. हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. चला मंडळी, बाय बाय, टेक केअर. खूप दमलोय, थोडीशी आता विश्रांती घेऊयात.